अर्थकथामध्ये रामकृष्ण हरी माऊली. आजच तुकोबांची Dindi Pandharpur आकडे जायला निघाली असेल. टी व्हीवर तो सोहळा अनुभवताना माझ्या मनाला जी हुरहुर लागते, जी रुखरुख लागते, ती तुम्हाला सगळ्यांनाही नक्की लागत असणार. या दिंडीमध्ये, या वारीमध्ये प्रत्यक्ष सहभागी होता येत नाही. टाळ Mrudunga च्या गजरात आपल्याला त्या दिंडीबरोबर काही पावलं का होईना चालता येत नाही, ही ती रुखरुख. पण मग अशा वेळेला मी काय करते माहिती आहे? Dnyaneshwer उघडावी, गाथा उघडावी, त्यात जो समोर येईल तो Abhang, जी समोर येईल ती ओवी वाचावी आणि मग तिचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला काही अनुभूती काही घेता येते का असा प्रयत्न करावा. ही मानस Dindi म्हणा, ही मानस Wari म्हणा करण्याचा माझा दरवर्षी प्रयत्न असतो. आणि ह्या वर्षी अर्थकथाच्या माध्यमातनं तुम्ही सगळे माझ्या या मानसवारीमध्ये, मानस दिंडीमध्ये सहभागी व्हावं आणि आपण सगळ्यांनी मिळून ही Dindi Ashadhi Ekadashi पर्यंत चालवावी असं मला वाटलं. आणि म्हणून आज मी एका अतिशय सुंदर कवितेनं, एका अतिशय सुंदर रचनेनं या मानस दिंडीचा प्रारंभ करते आहे. कधी कधी ना गंमत असते बघा. काल रात्री मी कुठली ओवी अर्थकथामध्ये किंवा कुठला Abhang इथे आळवावा, सांगावा असा विचार करत असतानाच आम्हा काही मैत्रिणींच्या ग्रंथवाचन व्हॉट्सॲप समूहावर कवी केशवानंद यांची अतिशय सुंदर रचना माझ्यापर्यंत पोहोचली. सकाळी मी ती कविता वाचली आणि मग माझ्या मनात घोळत असलेले काही Abhang, काही ओवी हे बाजूला सारून मी ही रचना, कवी केशवानंद यांची कविता तुमच्यापर्यंत पोहोचवायची असं आज ठरवलं. तुकोबांचं Vitthal आच्या भेटीला प्रयाण झालेलं आहे आणि म्हणूनच कवी केशवानंद यांनी लिहिलेला Tukoba आणि Indrayani नदी यांच्यामधला एक अतिशय हृदय, अतिशय गोड आणि अतिशय भावमधुर असा संवाद आहे हा. कवितेच्या माध्यमातून त्यांनी तो लिहिला आहे. कवी केशवानंद यांची माझी ओळख नाही, कुठलाच परिचय नाही. आज प्रथमच मी त्यांचं नाव व्हॉट्सॲप समूहावर वाचलेलं आहे. पण तरीसुद्धा माझ्या परीनं मी त्यांचा शोध घेण्याचा, त्यांचा पत्ता किंवा फोन नंबर मला मिळावा यासाठी प्रयत्नशील राहिले. त्याला काही यश आलं नाही. म्हणून कवी केशवानंद यांची सुरुवातीलाच क्षमा मागते. पण तुमची ही अवीट गोडीची रचना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी आणि माझ्या मानस दिंडीची सुरुवात तुमच्या कवितेनं व्हावी अशी मी ज्ञानोबा आणि Tukoba चरणी प्रार्थना करते, विठू माऊलीच्या चरणी प्रार्थना करते. आणि जर तुमच्यापर्यंत ही कविता पोहोचली तर राग न मानता तुम्ही मी जो E-mail id माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा देते आहे त्याच्याशी नक्की संपर्क साधा. आपल्याला या कवितेच्या निमित्ताने बोलता आलं तर मला अतिशय आनंद होईल. कवी केशवानंद लिहितात, Tukoba Indrayani नदीच्या काठावर गेले आणि त्यांनी तिला हसून विचारलं की बाई ग, तुला जर माझी गाथा परत द्यायचीच होती तर तू चौदा दिवस वाट का पाहिलीस? माझा असा अंत तू का पाहिलास? आणि त्याच्यावर किंचित वरमलेली Indrayani नदी तुकोबांना काय उत्तर देते हा गोड संवाद या कवितेच्या माध्यमातून त्यांनी सांगितलाय. ऐकूया. एके दिवशी Tukoba असे तीरावर आले, एके दिवशी Tukoba असे तीरावर आले अन Indrayani लागी थोडे हसून म्हणाले, तुला द्यायचीच होती माझी गाथा परतून, तुला द्यायचीच होती माझी गाथा परतून, मग पहिल्याच दिवशी दिली कान तू आणून? पहिल्याच दिवशी द्यायचीस ना, माझा असा अंत पाहण्याचं कारण काय? उगा मला तिष्ठविले, उगा मला तिष्ठविले असे तुझी या काठाला, दिसत सवदा तू माझा असा अंत का पाहिला? याच्यावर Indrayani नदीला आपण काय उत्तर द्यावं हेच सुचेना. ती वरमली असणार, थोडीशी गोंधळली असणार, ही ती सगळी त्रेधा तिरपीट हसऱ्या चेहऱ्यानी बघत राहिले असणार. मग Indrayani नदी काय म्हणते ऐकूया. ऐका Tukoba, ऐका Tukoba, कोणा कळली न मात, काय घडले सांगते खोल माझी या डोहात. मी कोणाला काही सांगितलेलं नाहीये, सांगणारही नाहीये, पण फक्त तुम्हाला म्हणून सांगते. तुकयाची गाथा त्या दिवशी आली डोहाच्या तळाशी, जणू कुबेराचे धन आले माझी या तळाशी. असा अमृताचा घट, असा अमृताचा घट येता सहजी चालून, कोण देईल परतच चव घेतल्या वाचून. तशी गाथा अवचित माझ्या हाताला लागली, जशी गाथा अवचित माझ्या हाताला लागली, सारं विसरून भान मीही वाचाया घेतली. मलाही मन आहे, सारं विसरून भान मीही वाचाया घेतली. चौदा दिवस मी केले तिचे पारायण, चौदा दिवस मी केले तिचे पारायण, आणि मगच Tukoba दिली तुम्हा परतून. म्हणून लागले हो चौदा दिवस, असं Indrayani नदी रदबदली करत तुकोबांशी बोलते आहे. जग शुद्ध होते बुडी माझ्यात घेऊन, सारे जग शुद्ध होते बुडी माझ्यात घेऊन, गाथा वाचून तुमची मीही गेले उद्धरून, गाथा वाचून तुमची मीही गेले उद्धरून.
तुकोबांची गाथा तरली ती लोकगंगेवर असं आपण आज म्हणतो. त्यांच्या वह्या तरंगून आणि सुरक्षित कोरड्यावर आल्या असं समजल्यानंतर तेव्हांच्या भाविकांनी प्रसाद म्हणून त्यांच्या गाथेची पानं नकलून नेल्याचं Tukaram आंचे चरित्रकार महिपती यांनी लिहून ठेवलंय. मात्र ते कीर्तनाच्या माध्यमातनं मौखिक स्वरूपात तर कधी हस्तलिखितांची नक्कल करवून घेतल्यानं लिखित स्वरूपात संपूर्ण महाराष्ट्रभर पसरत गेले. लेखक दिलीप पुरुषोत्तम चित्रे लिहितात की लोकपरंपरेनुसार वारकऱ्यांच्या मौखिक संस्कृतीत Tukoba हे एक वंद्य संत पुरुषच नव्हे तर एक अवतारी महात्मा देखील होते. फार काय, पांडुरंगांचं कृपाछत्र त्यांच्यावर कायम असल्यामुळे संकटकाळी काही ना काही चमत्कार करून Vithoba आपल्या या प्रिय भक्ताची सही सलामत सुटका करत असे, अशा अर्थाच्या अनेक आख्यायिका त्यावेळेला उत्स्फूर्तपणे लोकांनी निर्माणही केल्या. गाथेच्या जलदिव्याची ही कहाणी सुद्धा तशीच आहे. अन्नपाणी वर्ज्य करून तुकोबांनी पांडुरंगाला निर्वाणीची आण घातली आणि त्यांच्या बुडालेल्या वह्या उदकी कोरड्या राहिल्या. त्या सही सलामत बाहेरही आल्या. आज Dehu च्या देऊळवाड्यामध्ये तुकोबांच्या वारसांकडे आलेली जी एक अनेक पानं गहाळ झालेली वही आहे तिला भिजकी वही असं संबोधलं जातं. Ashadhi ची Wari ही मराठी माणसांच्यासाठी विचार, आचार, अध्यात्म या सगळ्याची घुसळण करणारी एक प्राचीन Parampara आहे. मी सुरू केलेल्या अर्थकथावरच्या या मानसवारीत किंवा मानसदिंडीत आपण सगळ्यांनी अधिकाधिक सहभागी व्हा. हा व्हिडिओ सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मुख्य म्हणजे Earthkathaa हे चॅनल तुम्हाला आवडत असेल तर न विसरता प्लीज ते सबस्क्राईब करा. तुम्हाला मानसवारीची, मानसदिंडीची ही कल्पना कशी वाटली? तुम्ही वारीत सहभागी असता का? याबद्दल कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटत राहू. रामकृष्ण हरी.